नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज दीपावली. दीपावलीच्या माझ्या असंख्य फॉलोअर आहेत, त्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा मित्रांनो. आत्ताच मित्रांनो कॉल केलेला होता साहेबांनी. मी इथं येऊन बसलेलो होतो फार्म हाऊसमध्ये आणि लगेच कॉल पडलेला आहे. थोड्याच वेळात आम्ही कॉलवर जातोय. साहेबांचं नशीब आहे. हिथंच येऊया ना साहेब, हिथंच येऊया. आणि थोड्याच वेळात कॉलसाठी जातोय मित्रांनो. काही नव्हतं एक काळी तर मोठी वायनरी व्हायला चालू आहे, हे दिसतंय. साहेब, माझा गॉगल कुठं टाकला? चला, माझा दृष्टिक हो हो घ्या की. बऱ्याच दिवसात साहेब आलेत. श्रद्धा आज दीपावली करत बसलेले आहे. झाडं वाळाल्यात, पाणी घालायला लागणार आहे. ते तुम्ही लावलेल्या झाडाला येंबलं बघा त्यानं. आणि शाळा पण आता बंद आहे. शांत वाटतंय शाळा चालू नसली की. आणि थोड्याच वेळात हे रेस्क्यू पहा मित्रांनो, इथं शेडांजवळच असं कुठलं नाही बसायला. पिल्ले येऊन त्याचं प्रत्येक तासाला, प्रत्येक तासाला एक, प्रत्येक तासाला मित्रांनो एक कॉल पडतोय. कुठं जरी आलं 5 मिनटं सुद्धा असं निवांत बसता येत नाही. चला, काल गाई गेली म्हणून आम्ही हुडकत बसलो. गाई गेट मधनं आत आल्या शाळेच्या. ते डबरा आहे ना, तिथं बसलो. रास आणि सगळं मारायला. इथं एक नाग आहे, गावाला झाला आहे. साहेब, यायचं जमीन. त्यांना वाटतंय हा
सोपा आहे कॉल
असल्या चिखलात जायचं म्हणजे व्हायला येत. बघा ना, हे रोड तुम्हीच बघा करायला. शेतकऱ्यांना विकत घेतल्यावर किती छान केलं बघा. ज्याची कर्तृत्व साहेब त्याच्या संगत. मित्रांनो, लहानपणाच्या आठवण, हे बोरिंग, या बोरिंगचं पाणी आम्ही आपसून नेलं आहे घरी. माझं घर पहिलं तिथलं खाल्लं घर जे आहे ते तिथंच आहे. आणि सणासुदीच काकीच्या घरात साप आलाय. चला सर, दिसलाय का गुंडू? नक्की नाग आहे ते. काकी, अजून तुम्ही पोकळ ठेवलंयच बघा.
काय करायचं रे, लगेच होतंय बाई रे ते.
नाही. पोकळ.
नागच.
काय आहे?
बघ की.
नागच आहे.
मग मी सांगते काय तुला.
काढा.
होय, अहो, भरलेलं आहे. आम्ही हलवलंच नाही म्हणलं आणि कुठे गेलं तर काय करायचं?
एक निघते त्या साईडला येते बघ.
हे काढा. आणि कोणीकडे तुमचं लक्ष एवढं कसं गेलं रे?
अरे मी इथं डबा घासत बसले आणि पाठीमागे एकदम वळून बघितलं आणि ते दिसलं मला.
हां.
त्या साईडला वळतो मी.
धरा साहेब तिकडे इथे पलीकडे. हाय हाय, त्या दिवशी मन्यार, आज नाग.
त्या साईडला इकडे.
थांबा. एकदम तिथं डबा घासत बसले ते मागं मी वळून बघितलं एकदम. मी म्हणलं,
जागा आहे ना त्याला भरपूर, ते पाणी काढावं लागणार आहे.
गेलं काय आत?
त्याच्या खाली जागा आहे.
असू दे, पाणी वतायले पाण्याचं काय नाही, पाणी वताय बाथरूम मध्ये.
पाणी वतायलाच लागतं, पर्याय नाही. नाही, जाळी काढायला लागतं काका.
नाही, तिकडे जाऊ.
हा, येऊन तिकडे. होय, काकांचं पण बरोबर आहे. काकांनी देशी गेट केलं ह्या.
असू दे बाबा, काय करायचं थोडे दिवस.
गुंडू, त्यातलं पाणी कशात काढून ठेवतोस? काकींना लागतंय का?
काय नाही वतायली.
वडा तिकडे. काका जरा मदत करा. ओ काकी, जरा ड्रम धरा तो. थोडा थोडा, सावकाश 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 सावकाश, भिजू नको.
नाही रे दादा,
जात नाही साप कुठं. हळूहळू हळूहळू हळूहळू, एकदम हळूहळू. हा, जाऊन द्या अजून.
काय त्यांच्या अंगावर पडतंय पाणी.
हम्म. गेलं. ए, कोण आहे ती? पल्लवी आहे का? इकडे आहे का?
नाही मॅडम आहे ते.
इकडे आहे ग. थांबा साहेब, तिकडे ये चप्पल घालून तो तुला काम लावतो.
त्या फरशीच खाली.
सावकाश करा सगळं, नाही प्रॉब्लेम काका. नाही येत नाही तो. हळूहळू, गडबड करा. न्यूरोटॉक्सिक विषय काय सुद्धा गडबड करू नका सर.
ए बेटा, चल बाजूला तू. तुझं मध्ये काय चाललं? एवढं मोठं आहे बघा की बाई.
आता ती फरशी काढला. छान असा सुंदर बेबी कोबरा आहे मित्रांनो, ज्याच्यात की न्यूरोटॉक्सिक विष आहे. भारतातल्या चार सापापैकी हा विषारी साप आहे. काका भरणी द्या सरांना.
आपला फोन आला असता ना पण
बरं, फोन पाहिजे तुला.
आता आपला फोन राहिला हातात माझा.
काकीने बरोबर 100% ओळखलं तर साहेब, नाग आहे.
हो, आणि बघा केवढं बारीक ह्याच्यात नजर गेली त्यांची.
हा, नजर नाही, त्यांना नाग कोणता आहे हे ओळखालं, हे महत्वाचं आहे ना.
हो, लगेच चार्जिंग लावला इकडं पलीकडं हॉलमध्ये.
न्यूरोटॉक्सिक विष येतं असा नाग नावाने ओळखणारा जो साप आहे तो काकींच्या घरी आलेला होता. असा साप जरी मित्रांनो चावला तर याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय. आणि कोणीही असा साप आला मानवी व्यवस्थेत तर मारू नका. ज्यावेळी घरी आलेला दिसला त्यावेळी सर्पमित्राला बोलवून अशा सापांना जीवदान देणं फार गरजेचं आहे. जाणीवपूर्वक चावलं नसता का? नक्की नक्की चावलं नसता. कधीही सापाला डिवचलं, त्याच्यावर दबाव पडला तरच असे साप चावतात, अन्यथा जाणीवपूर्वक नाही. द्या ती भरणी सरांच्याकडं.
कसं भीती वाटते.
कमी आली काकी भीती तुमची, तुमची भीती कमी आल्या. द्या द्या भरणी द्या आता, द्या, काय भिवू नका.
बरं इकडे ठेव खाली, खाली ठेव.
भीती कमी आल्यावर सारखं चालू जाईल मग.
बघा बघा, बघतो शंभू महादेव.
बाबा शंभू महादेव बघा आले ऑनलाईन. शंभू महादेव बघा, सोमवारचं दर्शन दिलंय तुम्हाला.
नानाच्या बागेत जायला पाहिजे होता. होय, नानाच्या बागेत गेला असता मग कळलं असतं.
दादाला मी म्हणलं, दादा नको हात लावू ना काय बाबा.
गरमीनं रखरखलंय काका.
होईल का बाबा, करायचं सगळं करायचं आहे मस्त, पण लगेच होणार का?
खाली तोंड आहे.
कसं माहितीये का?
होल मारायला चाकू एक आणता काकी. जमलं.
सोमवार आहे आणि ड्युटी संपल्यानंतर साप एक रेस्क्यू केलाय. माहिती मला काही जास्त येता येत नाही. हा नाग साप, हा नाग साप आहे.
कोणत्या जातीचा नाग साप?
यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असते आणि हा असा जर साप चावला तर सरकारी हॉस्पिटल याशिवाय कोणताही इलाज नाही.
फिनामेत उपचार.
कोणतेही मांत्रिक झाडपाला, औषध किंवा साप चावल्यानंतर कोणताही वेळ न घालवता पहिल्यांदा सरकारी दवाखान्यात त्यांना घेऊन जाणे व त्याच्यावरती उपचार करणे अत्यावश्यक आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
न्यूरोटॉक्सिक विष येत आहे सर, आणि ते फक्त सरकारी गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये मिळतं आहे, खाजगी हॉस्पिटलमध्ये ते भेटत नाही.
मिळत नाही.
आणि जरी असा साप मानवी व्यवस्थित आला तर जसं काकांनी काकींनी बोलवून याचा प्राण वाचवला तसा प्रत्येकाने वाचवणं गरजेचंच आहे. माझ्याच घराशेजारला आहे.
आणि इथं बाबूनाना आहेत आमचे. नशीब इकडे घराकडे आलाय. तिकडं बागेत औषध मारल्यामुळं कीटकनाशक उडद्याचं तो साप काकांच्या घरात आलेला आहे, बरोबर? कीटकनाशक अवय तिकडे कीटकनाशक मारल्यामुळं साप राहीनात ना. आता बागेला तुम्ही कीटकनाशक, तुम्हाला चक्कर येत्या, साप तिथं एकही राहत नाही द्राक्षाच्या बागेत. बाबूनाना, कीटकनाशक किती कडक आहे तुम्हाला माहित आहे?
आम्ही ना औषध मारताना
औषध मारताना साप वर दिसतात आम्हाला.
होय, माती दिसते.
औषध मारताना आम्ही पुढे साप मागायचो.
नाही, धामण असून दे, धामणपासून धोका नाही. काका, तुम्हाला नाग ओळखता आला, मन्यार ओळखता आला. हे दोनच आहेत विषारी की मानवी व्यवस्थित आलं तर धोका होतोय, कळलं? मागच्या वेळी तुम्ही मन्यार वाचवला आता.
त्याच्या त्या त्वचेवर
त्याच्यात आणि याच्यात विष एकाच प्रकारचं, न्यूरोटॉक्सिन.
त्वचेवरनं ओळखलं ते.
त्वचेवरनं काकीने ओळखलं.
तिथं बसलो होतो.
काकी भांडी घासत बसल्यात, तेवढंच गेलं बाबू.
एवढं एवढं दिसत होतं फक्त त्या फरशी खाली.
त्वचेवरनं त्या खवल्यावरनं
आणि मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.